महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका गेल्या तीन वर्षापासून विविध कारणामुळे रखडल्या आहेत. यामध्ये मुंबई महानगरपालिका BMC आणि राज्यातील इतर महानगरपालिका व जिल्हा परिषद निवडणुकांचा समावेश आहे. या निवडणुकांचा मुहूर्त सहा मे रोजी निघण्याची शक्यता आहे, कारण सर्वोच्च न्यायालयात या निवडणुकांसंबंधित याचिकावरती त्या दिवशी सुनावणी होणार आहे. या पार्श्वभूमीवरती प्रशासकीय पातळीवरती निवडणूक तयारीला वेग आला असून राजकीय पक्षांमध्येही उत्सुकता आणि हालचाली वाढल्या आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांकडे सर्व राजकीय पक्षांचे लक्ष असते. मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी प्रशासनाने तयारी सुरू केली असून मतदार यादी अद्ययावत करण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. शुक्रवारी दोन मे रोजी काही सरकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांना बूथ लेव्हल ऑफिसर बीएलओ म्हणून कामावर रुजू होण्याचे आदेश देण्यात आले आहेत. प्रत्येक बीएलओ कडे दोन मतदान केंद्राची जबाबदारी असते. बीएलओच्या नियुक्तीला निवडणूक तयारीची पहिली पायरी मानली जाते, ज्यामुळे निवडणुकीचे बिगुल लवकरच वाजेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका कोरोना काळापासून म्हणजेच दोन हजार बावीस पासून रखडल्या आहेत. त्यानंतर प्रभाग रचना, ओबीसी आरक्षण आणि इतर कायदेशीर अडचणीमुळे निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या. सध्या सर्व महानगरपालिकांमध्ये प्रशासकाद्वारे कारभार चालवला जातोय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांशी संबंधित अनेक याचिका सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असून युती सरकारच्या दोन हजार बावीस मधील आदेशामुळे प्रभाग रचना आणि सदस्य संख्येशी संबंधित बदल ज्याला आव्हान देण्याच्या याचिका दाखल झाल्या आहेत. या याचिकांवरती बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी झाली होती आणि आता पुढील सुनावणी ही सहा मे रोजी होणार आहे. या सुनावणी दरम्यान निवडणुकांच्या तारखांबाबत स्पष्टता होईल असं समजतंय. यापूर्वी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सुनावणीनंतर याचिकांवरती चार वेळा तारीख पुढे ढकलल्या गेल्या, ज्यामुळे निवडणुका लांबणीवरती पडल्या. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर प्रभाग रचना आणि ओबीसी आरक्षणासारख्या मुद्द्यांवर अंतिम निर्णय निघण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे निवडणुकीचा मार्ग मोकळा होईल. जर सर्वोच्च न्यायालयाच्या सहा मे दोन हजार पंचवीसच्या सुनावणीचा निकाल आला तर जून किंवा जुलै दोन हजार पंचवीस मध्ये निवडणुका होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कधी होतील? कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.